नमस्कार. जीवन आणि अध्यात्म या मालिकेच्या 9व्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण त्या दोन संकल्पना समजून घेणार आहोत ज्या भारतीय तत्त्वज्ञानाचा आधारस्तंभ आहेत, मोक्ष आणि पुनर्जन्म. मोक्ष हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण त्याचा नेमका अर्थ काय आहे? मोक्ष म्हणजे मृत्यूनंतर स्वर्ग मिळवणं नव्हे. मोक्ष म्हणजे जन्म आणि मृत्यू यांच्या अखंड चक्रातून कायमची सुटका. हे म्हणजे बंधनातून मुक्त होणं, स्वतःच्या खऱ्या स्वरूपात विलीन होणं. जसं पाण्यातील मासा पाण्याबाहेर आला तर त्याचं आयुष्य संपतं, तसंच आत्मा जेव्हा संसाराच्या, वासनाच्या आणि कर्माच्या बंधनातून मुक्त होतो तेव्हा तो परत आपल्या मूळ अवस्थेत शुद्ध चैतन्यात विलीन होतो. त्यालाच आपण मोक्ष म्हणतो. भारतीय तत्त्वज्ञानात दोन उद्दिष्टे सांगितली आहेत. अभ्युदय म्हणजे ऐहिक सुखप्राप्ती आणि निश्रेयस म्हणजे अंतिम परमानंद. मोक्ष म्हणजे हा निश्रेयस, जिथे दुःख, भय व इच्छा उरत नाही, फक्त शांतता, ज्ञान आणि अनंत आनंद. आता पाहूया पुनर्जन्माचा सिद्धांत म्हणजे रिबर्थ थिअरी. मोक्ष समजून घ्यायचा असेल तर पुनर्जन्म समजणं गरजेचं आहे. पुनर्जन्म हा कर्मसिद्धांताचा थेट परिणाम आहे. प्रत्येक कृतीचं फळ असतं, चांगलं किंवा वाईट. जर एखाद्या जन्मात सर्व कर्माची फेड झाली नाही तर ती ऊर्जा नष्ट होत नाही, ती पुढच्या जन्मात चेतनेच्या स्वरूपात पुढे जाते. हे कसं घडतं? इथं येतं सूक्ष्म शरीर म्हणजे सबटल बॉडी. हे शरीर आपल्या वासनांचा, संस्कारांचा आणि कर्माचा संग्रह आहे. भौतिक शरीर नष्ट झालं तरी हे सूक्ष्म शरीर टिकून राहतं आणि पुन्हा नवीन रूप शरीर धारण करतं. जसं आपण जुने कपडे बदलतो आणि नवे घालतो, तसंच आत्मा एक शरीर सोडून दुसरं स्वीकारतो. ही प्रक्रिया चालू राहते जोपर्यंत आपली सर्व कर्मे, इच्छा आणि वासना संपत नाही. विज्ञानही आता चेतना या विषयाचा अभ्यास करत आहे. अध्यात्म सांगतं, चेतना कधीही नष्ट होत नाही, ती फक्त आश्रय बदलते. शरीर नष्ट होतं पण आत्मा अमर असतो. मोक्ष म्हणजे हे सूक्ष्म शरीर पूर्णपणे विरघळणं. जेव्हा वासना, कर्माची बीजे आणि अहंभाव पूर्णपणे संपतात तेव्हा आत्म्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. तेव्हा तो परम चैतन्यात एकरूप होतो. तेथे ना काळ असतो, ना अवकाश, ना दुःख. तेथे फक्त परम आनंद असतो. हेच आहे अध्यात्माचं अंतिम उद्दिष्ट, जन्म मृत्यूच्या अखंड चक्रातून मुक्ती. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं मोक्ष म्हणजे काय आणि पुनर्जन्माचा सिद्धांत आपल्याला त्याच्यापर्यंत कसा नेतो. पुढच्या भागात आपण या चक्रातून बाहेर पडण्याची पुढील पायरी जाणून घेऊ. मुक्ती म्हणजे नेमकं काय आणि तिचे प्रकार कोणते आहेत ते समजू. तोपर्यंत सजग राहा आणि आत्मज्ञानाच्या प्रवासात पुढे चालत राहा.